नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात श्री एकविरा सहकारी पतसंस्थेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
लोणावळा येथे श्री एकविरा सहकारी पतसंस्था दिनदर्शिका 2025चा प्रकाशन सोहळा नुकताच पार पडला. श्री एकविरा सहकारी पतसंस्था मर्यादित या पतसंस्थेचा श्री एकविरा दिनदर्शिका 2025चा प्रकाशन सोहळा लोणावळा शहरातील विविध सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी लोणावळा शहरातील भरत अगरवाल नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्षा लता अगरवाल, भगवान श्री अग्रेसन नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष राजू शेठ अगरवाल, चैतन्य सहकारी पतसंस्थेचे प्रभारी अध्यक्ष कांताराम दळवी, गणेश नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष नितीन दुर्गे व लोणावळा नगर परिषद सेवकांची सहकारी पतसंस्थेचे सचिव जितेंद्र राऊत उपस्थित होते. पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जयवंत देशमुख, उपाध्यक्ष मधुकर पडवळ, संचालक रमेश पडवळ, विजय देशमुख, संचालिका रतन देशमुख, सहव्यवस्थापक निखिल देशमुख व कर्मचारी वृंदावन वर्ग किरण कोंडभर, अनुजा गरुड, आदित्य येवले, प्रज्वल देशमुख, उज्ज्वला पडवळ हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट आशिष पाठारे यांनी केले, तर मान्यवरांचे आभार संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जयवंत देशमुख यांनी मानले. फक्त कार्ला भागातच नव्हे तर मावळ तालुक्याच्या माणसाच्या व्यावसायिक जीवनावर श्री एकविरा सहकारी पतसंस्था मर्यादित या पतसंस्थेने ठसा उमटविला आहे. आपल्या मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.